Kalsubai सह्याद्रीची शान आणि महाराष्ट्राचा माउंट एव्हरेस्ट म्हटलं जाणारा म्हणजेच kalsubai. तर पावसाळ्याची सुरुवात झाली आहे आणि आपण ह्या पावसाळ्यातील आपला पहिला ट्रेक करणार आहोत. तर आपला हा ट्रेक कसा होतोय ते बघूया.
तर नमस्कार मंडळी, सुप्रभात. सकाळचे वाजले चार आणि आम्ही चाललोय महाराष्ट्राचा माउंट एव्हरेस्ट बोलला जाणारा kalsubai. तर आपल्यासोबत आज कोण कोण आहे हे बघा, समूह, नंतर मग दामिनी, गुड्डी, तर प्रेरणा, दर्शू आणि इथे आपले अनिकेत भाई. <laughs> तर चला आम्ही सगळे एवढे जण चाललोय. आता जातोय, बस आहे का बघतो, नाहीतर ट्रॅक्स भेटली तर ट्रॅक्सने जाणार सगळेजण. तर असं टॅक्सी विक्सी बघतोय, जे भेटेल तसं जाणार आहोत. कोणालाच माहीत नाही, सगळे पहिल्यांदाच आलोय. तर बघूया कसं होतंय. आता ह्या ट्रेनने आलोय आम्ही. तर ही ट्रेन कल्याणवरून होती सव्वा एकची. तर आता बघूया कसा होतोय प्रवास. तर चला जाऊया आणि बघूया kalsubai.
kalsubaiला जाण्यासाठी आपल्याला बारी गावामध्ये पोचायला लागतं. त्यासाठी आपण आपलं खाजगी वाहन घेऊन जाऊ शकतो आणि दुसरा जाण्याचा मार्ग म्हणजे मुंबई, दादर, कल्याणवरून आपल्याला ट्रेनने कसारा किंवा इगतपुरीपर्यंत पोचता येतं. नंतर कसारावरून टॅक्सी तर इगतपुरीवरून बसच्या सेवा अवेलेबल आहेत. तिकडून तुम्ही बारी गावामध्ये एक ते दीड तासामध्ये पोचू शकता.
तर चला मित्रांनो, आपला ट्रेक चालू झालाय आणि हवा एकदम थंड थंड लागते. सकाळचे सहा वाजलेत आणि आपल्याला बस पकडली आणि इथे आलो. एक तासात पोहोचलोय बारी विलेजला. तर बारी विलेजला आहे ना, एक तासात पोहोचलोय आणि हवा हवा किती लागते इथे, एवढी हवा लागते ते वरती किती लागेल. जाऊया आता. आपली पब्लिक आहे आणि संडेला फुल क्राऊड आहे, त्यामुळे संडे शक्यतो अवॉइड करा. आम्हालाही बघा त्यांना कोणाला सुट्टी नव्हती म्हणून आम्ही संडेला आलोय. तर चला जाऊया आपण, ट्रेक करूया. तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो, लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर चला.
गावातून बाहेर पडल्यावर एक ओढा लागतो. हा ओढा ओलांडून गेल्यावर थोड्याच अंतरावर आपल्याला एक मंदिर दिसतं. मंदिराच्या मागच्या बाजूला जाणारी वाट थेट आपल्याला शिखरापर्यंत घेऊन जाते.
तर मित्रांनो, आमचा पंचवीस ते तीस मिनिटं ट्रेक करून झालाय आणि आता आम्ही पोहोचलोय बेसला. जे मेन बेस आहे ना kalsubaiचं, तिथे पोहोचलोय. समोरच आपला गेट आहे आणि हा आहे आपला कलसू देवीचा मंदिर. आणि तुम्ही जेव्हा येता तेव्हा इथे पहिले दर्शन घेता, नंतर मग वरती जाता. तर ज्यांना नाही जमत kalsubaiचा वरती ट्रेक करा, ते इथे येतात, दर्शन घेतात आणि मग रिटर्न जातात. तर चला आपण जाऊया, आपला ट्रेक कंप्लीट करूया.
अरे कहना क्या चाहते हो?
तर मित्रांनो, आपण एक तास वरती ट्रेक करत आलोय आणि एवढ्या वरती पण आश्चर्य करण्यासारखी एक गोष्ट म्हणजे हा बघा, इथे सुद्धा शेती केली जाते.
kalsubai हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर असून ते अहमदनगर जिल्ह्यात अकोले तालुक्यातील आहे. kalsubai शिखराची उंची सोळाशे सेहेचाळीस मीटर असून फुटामध्ये त्याची उंची पाच हजार चारशे फूट एवढी आहे.
तर मित्रांनो, आता आपण पोचलोय धबधबा पॉईंटवर. हा बघा, समोर बघू शकता कसला भारी आहे, मोजून नाही होणार. एक, दोन, नंतर मग तीन, चार, पाच, सहा. तर मित्रांनो, सहा धबधबे तिथं बघू शकता, कसला भारी वाटतंय व्ह्यू एकदम. आणि ढगांच्या आड लपलंय kalsubai. तर चला जाऊया आपण. तर मित्रांनो, थोडे वरती चढलो आहोत. आता जवळजवळ वीस पर्सेंट फक्त ट्रेक राहिला आहे. आणि सेफ्टीसाठी तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला सेफ्टीसाठी पूर्ण रेलिंग लावलेली आहे. तर पूर्ण वरती नाही पर्यंत. तर पहिली सीडी आहे तिथे, तिकडून आपण जाणार आहोत. <laughs> चला. आणि इथून बघा वातावरण क्लिअर झालंय, त्याच्यामुळे व्ह्यू खूप छान येतोय. तर चला जाऊया. तर मित्रांनो, ती बघा वरती दिसते, ती शेवटची शिडी आहे आणि ऑलमोस्ट आम्ही वरती पोचलोय. हा बघा, इथून काही असा व्ह्यू दिसतोय. हा तो तिकडे गाव आहे, त्याच्यामधून आपण आलोय तिकडून, आता चाललोय. आणि पाऊस कंटिन्यू आहे, कंटिन्यू कंटिन्यू. तर चला <laughs> जाऊया, चल.
ह्या गावामध्ये कलसूबद्दल काही आख्यायिकासुद्धा सांगल्या जातात. त्यामधील एक अशी की ह्या गावामध्ये कलसू नावाची एक मुलगी होती. तिने पाटलाकडे काम करायचं ठरवलं, पण तिने पाटलाला एक अटसुद्धा घातली होती. ती अट अशी होती की मी घरातील सगळी कामे करेन, पण मी झाडू मारणार नाही आणि भांडीसुद्धा घासणार नाही. पण एक दिवस पाटलाकडे पाहुणे जास्त आले असल्यामुळे नाईलाजास्तव पाटलाने तिला भांडी आणि झाडूसुद्धा मारायला सांगितली. मग त्याच रागाने तिने सांगितल्याप्रमाणे ती निघाली आणि ह्या kalsubai शिखरावर जाऊन तिने आपला देहत्याग केला. तर अशी काही आख्यायिका इथे सांगण्यात येते.
तर मित्रांनो, आपल्याला फक्त तीनशे मीटर चढायचं आहे. हे बघा, आपण आलोय तेराशे साठ मीटर आणि आपल्याला चढायचं आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर. तर फक्त लास्ट तीनशे मीटर राहिलंय.
कुठे आलोय कुठे आपण कुठे आलोय?
कळसुबाई पॉइंट. कळसुबाई, लवकर घे मला बोलवून.
तर चला मित्रांनो, फायनल पॅच राहिलाय दोनशे मीटर. तर चला जाऊया आपण आता. आणि हे बघा
कहाँ पे आई मैं?
पूर्ण,
हम आ गए आसमान.
चला जाऊया. हे बघा समोर. आणि मित्रांनो वाघातून वारा लागत नव्हता, आता आपण टॉपला पोहोचणार आहोत तर वारा वाढायला लागलाय. तर चला जाऊया. चला मित्रांनो आपण आलोय ढगात.
आता पाऊस नाहीये.
वा क्या सीन आहे. सांगतोय सांगतोय बंद कर. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आपण लास्टच्या सीढी जवळ. तर चला बघा आपल्याला लास्टची सीढी आहे, लास्टचा टप्पा आपण पोहोचतात कळसुबाई जवळ. तर चला ये. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आपण कळसुबाईला. माझ्या पाठीमागे बघू शकता कळसुबाई मंदिर आहे. तर चला फायनली आपण अडीच तासांनी सात वाजता ट्रेक चालू केलेला, आपल्याला साडेनऊ वाजता आपण पोहोचलोय पीक वर. अडीच तासात आपण ट्रेक कंप्लीट केलाय. तर चला एन्जॉय.
तर चला मंडळी, आमचा परतीचा प्रवास चालू झालाय, म्हणजे आम्ही पोहोचलोय फायनली खाली. तर मित्रांनो आमचा ट्रेक कंप्लीट झालाय आणि आमच्या पाठीमागे तुम्ही तिकडे बघू शकता ते ब्ल्यू वाली शेड दिसते ना, तिथे आहे खालचं कळसुबाईचं मंदिर. तर आता आम्ही तिथे त्याच्याहून पण खाली आलोय आणि चाललोय रिटर्न. तर आता घरी जाण्यापर्यंत मी व्हिडिओ बनवणार आहे, कारण सगळेजण आहे ना इथपर्यंत येतात आणि व्हिडिओ बंद करतात, जाण्याचा कोण सांगतच नाही. तर मी पूर्ण घरी जाण्यापर्यंत मी पूर्ण घरी जाईपर्यंत तुम्हाला सांगेन, नाहीतर लास्ट ट्रेनपर्यंत तिथं नक्कीच सांगेन. तर चला जाऊया. आणि आमचं दर्शवेशन खूप छान झालंय आणि next level next level experience होता. काय दर्शू तुला कसा वाटला? <laughs> हे बघा अनिकेतदा नेहमीच आपला ट्रेकर सोबत असणारा समूह पहिल्यांदा आली आपल्यासोबत. <laughs> ओके, आणि ही बाकीची मंडळी, ए तुमचा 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 एक्सपिरियन्स कसा होता सांगा, कसं वाटलं तुला?
मी शब्दात सांगू शकत नाही असं वाटलंय मला.
ही सर्वात जास्त खुश आहे कारण तिच्यामुळेच सगळं झालं, म्हणजे ट्रेक तिच्यामुळेच झालाय, पाठी लागून लागून. बाकी दामिनी तुला कसा वाटला आजचा ट्रेक?
पण थंडी वाजत.
<laughs> हा वरती एवढा वारा सुटलेला ना, एवढी थंडी लागत होती बेकार एकदम. आम्ही तिथे फक्त अर्धा ते पाऊण तास घालवलाय आणि लगेच पुन्हा खाली आलोय. तर लास्टचा मेंबर आलाय प्रेरणा, तर तिला विचारूया तिला कसं वाटलंय. थांबे
मला विसरूच नका, मी आता आली आहे, याच्यापुढे नाही येणार बाबा, नको मला.
आणि जाऊया आपण आणि तुम्हाला बस, टॅक्सी किंवा ट्रेनने आम्ही कसं जाणार आहोत ते तुम्हाला सांगतो. तर चला let's go. तर चला मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलोय खाली आणि तुम्हाला बोललो की मी रिटर्न जाण्याची इन्फॉर्मेशन देईन. तर तुम्हाला कसाराला जायला लास्टची सहाची बस आहे आणि कंटिन्यू चालूच आहे एक दो एक दीड तासाने, आणि सहा वाजताची लास्ट बस आहे. आणि दुसरं म्हणजे ऑप्शन आहे ते म्हणजे ट्रॅक्स, तुम्हाला दीडशे रुपयाने इथे बघा शेअरिंग टॅक्सी आहे, शेअरिंग हे बघा तिथे एक आहे अशी, हे बघा अशी मध्ये कुठे गेले रे दिसत पण नाही, हे बघा <laughs> अशामध्ये तुम्हाला शेअरिंग टॅक्सी मिळून जाईल, ती पण दीडशे रुपयामध्ये. तर तुम्ही त्याच्याने रिटर्न जाऊ शकता. सहा वाजेपर्यंत ट्रेक करून तुम्ही खाली आलात तर तुम्हाला हे दोन ऑप्शन आहेत. तर चला व्हिडिओला इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडले तर like, share, subscribe. Keep loving, keep supporting. Tata, bye bye.